छत्रपती संभाजीनगर येथील सिद्धार्थ गार्डनमध्ये तथागत गौतम बुद्धांची अत्यंत भव्य अशी मूर्ती आहे. या गार्डनमध्ये येणारे जे पर्यटक आहेत ते येऊन या मूर्तीस विनम्र अभिवादन करतात. छत्रपती संभाजीनगर परिसरातील हजारो पर्यटक मूर्तीला अभिवादन करून पुढे जे प्राणी संग्रहालय आहे, प्राणी संग्रहालयात वाघ, सिंह, मगर, अस्वल, हरिण, वेगवेगळे सापाचे प्रकार आपल्याला बघायला मिळतात. निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे सिद्धार्थ गार्डन आहे. पुढे याच ठिकाणी आपल्याला मत्स्यालय देखील बघायला मिळते. लहान मुले या गार्डनमध्ये खेळाचा आनंद घेताना आपल्याला दिसून येते. मराठवाडा मुक्ती संग्रामाचा स्मृतिस्तंभ या सिद्धार्थ गार्डनमध्ये आपल्याला बघायला मिळतो. ज्या ज्या राष्ट्रभक्तांनी मराठवाडा हा अन्यायी अत्याचारी निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त व्हावा यासाठी आंदोलन केले, बलिदान दिले, त्यांच्या प्रतिमा आपल्याला या स्मृतिस्तंभावर बघायला मिळतात. चारही बाजूनं त्या कोरलेल्या आहेत. सुंदर असा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त हा जो या ठिकाणी स्मृतिस्तंभ आपल्याला बघायला मिळत आहे. परिसरामध्ये स्वच्छता, नीटनेटकेपणा दिसून येतो. स्मृतिस्तंभाच्या बाजूला आपल्याला ही हिरवळ बघायला मिळत आहे. ऊन जास्त असल्याने जे पर्यटक या ठिकाणी आलेत ते सावलीचा आधार घेत आहेत. निसर्गरम्य हे ठिकाण आपल्याला बघायला मिळते. लहान मुले इकडून तिकडे खेळाचा आनंद घेताना दिसत आहेत. पुढेच हैदराबाद मुक्तीसंग्राम मराठवाड्याची अस्मिता अशा प्रकारची एक भव्य इमारत आहे. ती आज बंद आहे. मत्स्यालय. आता आपण मत्स्यालयात जाणार आहोत.
ही ऑस्कर फिश आहे. ह्या जॉईंट गोरामी फिश आहेत. टिन फाईल ह्या फिश आहेत. अत्यंत गर्दी बघायला मिळत आहे आपल्याला. मिल्की कोई ही फिश या ठिकाणी दिसत आहे. कोई फिश, सक्कर फिश, ह्या शार्क फिश आहेत. ही तिलापी फिश आहे, तिलापी. ह्या लहान लहान टेक्सस फिश दिसत आहेत. ह्या मांगूर फिश आहेत. एक फिश आडवी आहे तर काही फिश आपल्याला उभ्या दिसत आहेत. ही शुभकीन फिश आहे. अत्यंत दिसायला सुंदर आहेत. छोट्या छोट्या इकडून तिकडे तिकडून इकडे पाण्यात जाताना दिसत आहेत. कासव आहे, कासव. ह्या गोल्ड फिश आहेत. ह्या सायप्रिनस फिश आहेत. गिसिंग gourami fish, angel fish फारच सुंदर दिसायला आहेत. डॉलर फिश, ह्या लहान लहान रोजी बार्ब फिश आहेत.
स्कॅट फिश, हालचाल करत नाहीत, अत्यंत शांत आहेत. सिल्वर शार्क, ह्या रेडफिन शार्क आहेत, रेडफिन शार्क फिश आहेत.
ह्या बाकू फिश आहेत.
ऑरेंज कोई फिश गोल्डन कलरच्याच आहेत, पण या फिशचं नाव ऑरेंज कोई आहे. पर्ल गोरामे फिश, आकार लहान लहान आहे. ही फिश ज्वेल फिश आहे. ह्या छोट्या छोट्या व्हाईट कलरच्या फिश ग्रीन टायगर फिश आहेत. ह्या वेगवेगळ्या रंगाच्या विड्रो ट्रेटा फिश आकाराने अत्यंत लहान लहान आहेत आणि वेगवेगळ्या कलरच्या आहेत. ह्या रेड कॅप फिश आहेत, त्यांच्यावर लाल केशरी रंग आणि बाकीचा सर्व रंग हा व्हाईट कलर आहे. दिसायला अत्यंत सुंदर आहेत. Bloom gourami fish,
ह्या ब्लॅक मोर फिश आहे. Black molly fish.
अत्यंत छोटे छोटे आहेत. बिनोज ट्रेटा फिश अत्यंत लहान लहान आहेत.
Silver molly fish.
आपण या व्हिडिओत तथागत गौतम बुद्धांची भव्य मूर्ती, मराठवाडा मुक्ती संग्रामांचा स्तंभ आणि मत्स्यालय आणि तिचे वेगवेगळे जातीच्या माश्या आहेत त्याविषयी माहिती बघितलेली आहे.